I News.
शेतकरी, हमाल, मापारी व व्यापारी हे घटक कृषी उत्पन्न बाजार समितीचे आत्मे असून त्यांच्या हिताचे निर्णय घेण्याची जबाबदारी नवनिर्वाचित पदाधिकारी व संचालक मंडळावर आहे. राज्य शासनाकडून हवी ती मदत मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवनिर्वाचित सभापती सिंधुताई सोनवणे, उपसभापती हरी जाधव यांच्यासह निवडून आलेल्या संचालकांचा पदग्रहण समारंभ व आयोजित शेतकरी मेळाव्यात मंत्री भुसे बोलत होते. व्यासपीठावर माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, तालुकाध्यक्ष केशव मांडवडे, माजी उपसभापती प्रभाकर रौंदळ, माजी आमदार संजय चव्हाण, सुनील महाजन, रमेश देवरे, श्रीधर कोठावदे, साहेबराव सोनवणे, अशोक गुंजाळ, विठ्ठल गुंजाळ उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सभापती संजय सोनवणे यांनी केले. पदग्रहण व शेतकरी मेळाव्यास उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना मंत्री भुसे म्हणालेत, नारपार योजनेच्या सर्वेक्षणाचे दुसऱ्या टप्प्यातील काम अंतिम टप्प्यात असून पश्चिम वाहिनी नद्या जोडकामांना प्राधान्य देऊन पूरपाणी पश्चिम वाहिन्यांमध्ये टाकून ते पूर्वेकडे पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. याचा फायदा कळवण, देवळा, baglan, मालेगाव, चांदवड, मनमाड, नांदगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांना निश्चित होईल असा विश्वास व्यक्त केला. नाशिक जिल्ह्यातील सर्वच शाळांमध्ये काही उणीवा असतील त्या दूर करण्यासाठी पालकांनी पुढाकार घ्यावा. ग्रामीण भागातील शाखांमध्ये विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याचा शासनाचा प्रयत्न असणार असल्याचेही मंत्री भुसे यांनी सांगितले. यावेळी बाजार समितीचे संचालक दिनेश गुंजाळ, राहुल सोनवणे, किशोर खैरनार, निंबा बांदले, दीपक रौंदळ, मनोहर बिरारी, गणेश ठाकरे यांच्यासह शेतकरी व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वरील सर्व सन्माननीय नेतेगण, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव, माता भगिनी आणि खऱ्या अर्थाने ज्यांना आजच्या या शुभ दिवसाचं औचित्य साधून पदग्रहण करायचं आहे ते आपल्या बाजार समितीचे सभापती आदरणीय सौ सिंधुताई सोनवणे, उपसभापती श्री हरिभाऊ जाधव, त्यांचं सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांच्या वतीने satana मालेगाव तालुक्याच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने, हमाल माथाडी कामगार बांधवांच्या वतीने नवनिर्वाचित सभापती आणि उपसभापती संचालक मंडळाला आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून आपल्या या satana कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे घटक आहेत, प्राधान्यक्रमाने आपले शेतकरी बांधव, हमाल माथाडी व्यापारी आणि या बाजार समितीवर अवलंबून असणारे जे जे घटक आहेत या सर्वांची सेवा त्यांच्या हातून घडो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो. आताच संजू मामाने बोलताना सांगितलं की या तालुक्याच्या जनतेच्या आशीर्वादाने त्यांनाही संधी मिळाली, त्यांच्या चिरंजीवांनाही संधी मिळाली आणि आता त्यांच्या धर्मपत्नींनाही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने संधी मिळते आहे. मला वाटतं की हा विक्रम यापूर्वी कोणी केला नसेल आणि म्हणून मामा माझी तुम्हाला विनंती असणार आहे, कधीतरी माणसाने देवाचे आणि जनता जनार्दनाचे आशीर्वाद म्हणून जी काही आता प्राप्त संधी मिळालेली आहे या संधीचं सोनं कसं करता येईल आणि शेतकरी बांधवांची प्रगती कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून पूर्ण शक्तीनिशी आपल्या संपूर्ण संचालक मंडळाने त्या ठिकाणी काम करावं. त्यासाठी शासन पातळीवर जे काही सहकार्य लागेल, आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आहेत, आपले पगार साहेब आहेत, आम्ही सर्वजण खांद्याला खांदा लावून तुमच्या सोबत राहू. शेतकऱ्यांच्या हितासाठी जे जे काही करावं लागेल ते ते आपण सर्वजण निश्चितपणे करू, हा विश्वास मी तुम्हाला या निमित्ताने देऊ इच्छितो. मला वाटतं की आज नाशिकमध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याची खरीप हंगाम आढावा बैठक माननीय कृषी मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्व नाशिक जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होते आहे. त्या बैठकीलाही उपस्थित राहणं ही आपली जबाबदारी आहे आणि म्हणून मी तर केव्हाच बोलत होतो की मी 10 वाजेपासूनच यायला तयार आहे, परंतु शेवटी काल पण रात्री उशिरा अवकाळी पाऊस झाला, कदाचित अनेक ठिकाणी शेतकरी बांधवांचं नुकसान झालं असेल. मी शेतकरी बांधवांना आश्वस्त करू इच्छितो, ज्या ज्या भागामध्ये शेतकरी बांधवांच्या या अवकाळी पावसामुळे नुकसान झालं असेल तर त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी स्टँडिंग ऑर्डर्स दिलेले आहेत आणि कुठेही अशी घटना झाली तर त्याचे तात्काळ पंचनामे करणे ही जबाबदारी तहसीलदार, कृषी तालुका अधिकारी आणि BDO यांच्यावर संयुक्त विद्यमाने त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून त्याही दृष्टिकोनातनं मला वाटतं की जे काही मदत शासनाच्या वतीने अपेक्षित आहे ती निश्चितपणे दिली जाईल, हे पण मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. मला माहिती आहे की आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे पाणी, आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपला satana baglan असेल, कळवण तालुका असेल, चांदवड तालुका असेल, मालेगाव तालुका असेल, नांदगाव तालुका असेल, किंबहुना पुढचं जळगाव जिल्हा असेल, या संपूर्ण भागाच्या शेतकऱ्यांच्यासाठी वरदान ठरणारा नार पार गिरणा नदीजोड प्रकल्प याचं सर्वेक्षणाचे आदेश पाठीमागच्याच काळामध्ये निघालेले होते आणि सर्वेक्षणाचं काम आता बऱ्यापैकी त्या ठिकाणी पूर्ण व्हायला गेलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये हे जे काही आपल्याला पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी जे उपलब्ध होणार आहे त्या पाण्याचा जास्तीत जास्त वापर आपल्या भागाला कसा करून देता येईल त्या दृष्टिकोनात आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. सर्वेक्षणाचा पहिला टप्पा संपला की दुसऱ्या टप्प्यामध्ये त्याचा प्रत्यक्ष कृतीमधून माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय जलसंपदा मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्याचा शुभारंभ आपण त्या ठिकाणी करणार आहोत आणि प्रत्यक्ष कामाची पण सुरुवात त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की हे मोठे प्रकल्प पूर्ण होण्याच्यासाठी 2-5 वर्ष लागतात आणि म्हणून या पंचवार्षिकमध्ये पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी पूर्व वाहिनी करणं हा आपल्या सगळ्यात एक क्रमांकाचा कामाचा उद्देश त्या ठिकाणी असणार आहे आणि आपण सर्वजण मिळून त्या ठिकाणी पाठपुरावा करून तो प्रकल्प यशस्वीरित्या संपन्न करूया, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. वेळेचं भान ठेवतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्या या बाजार समितीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल शासन पातळीवरनं पण आपल्याला काळजी करायचं काय कारण नाही. माननीय पणन मंत्री महोदय रावलजी पण आपल्या लागूनच आहेत, धुळे जिल्ह्याचेच मंत्री महोदय आहेत आणि म्हणून या बाजार समितीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जे जे काही करावं लागेल ते आपण सर्वजण मिळून निश्चितपणे करूया, एवढंच मी या निमित्ताने नम्रतेने सांगू इच्छितो. आलेल्या सर्व शेतकरी बंधू भगिनींचं स्वागत करीत असताना मंचावरच्याही सर्व नेत्यांना मी विनंती करणार आहे, दैनंदिन जीवनामध्ये काम करीत असताना आपण पाहतो की आपल्या गावातलं मंदिर अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्या मंदिराचं दर्शन घेऊनच आपण आपल्या देवाचं दर्शन घेऊन दिवसाचं कामकाज सुरू करत असतो. आणि म्हणून जेवढे हे मंदिर देव महत्त्वाचे आहेत, माझी आपल्याला विनंती आहे की त्याच्या खालोखाल आपल्या गावातील शाळा हे सुद्धा मंदिर तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपल्या आपल्या गावातली जी काही शाळा असेल, जिल्हा परिषदची असेल, नगरपालिकेची असेल, एखाद्या संस्थेची असेल, त्या शाळेमध्ये येणारे विद्यार्थी ही गोरगरिबांची मुलं आहेत आणि त्यांनाही चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून शासन पातळीवर सर्वतोपरी प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून प्रगतीपथावर आहेत. येणाऱ्या वर्षभरामध्ये त्याचं प्रतिबिंब तुम्हाला संपूर्ण राज्यव्यापी त्या ठिकाणी दिसून येईल. परंतु तरी पण माझी तुम्हाला विनंती असणार आहे की त्या शाळेकडे एक मंदिराच्या प्रती आपण लक्ष घालावं. त्या शाळेला तुमच्या सर्वांच्या सहकार्याची, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. त्या शाळेमध्ये काही चुकत असेल तर दुरुस्ती आपण सुचवा, त्या दुरुस्त्या केल्या जातील. 4 वेळेस सांगून पण जर तुमचं कोणी ऐकत नसेल तर थेट तुम्ही माझ्यासारख्याही कार्यकर्त्याला सूचना करा. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या हितासाठी जे जे काही करावं लागेल ते ते आपण निश्चितपणे करूया. आपल्या शासकीय शाळेमध्ये शासनाने अनेक चांगल्या योजना आणलेल्या आहेत आणि त्या चांगल्या योजनांचा लाभ आपल्या गोरगरिबांच्या पाल्यांना, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी लक्ष घालावं, ही पण विनंती या निमित्ताने मी करू इच्छितो. आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. शुभेच्छा देत असताना आजचा शुभ दिवस आहे, परंतु मला स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की पाठीमागच्या काळामध्ये आपली मालेगावची बाजार समिती असेल, आपली नामपूरची बाजार समिती असेल, आपली सटाण्याची बाजार समिती असेल, या तिन्ही बाजार समितीच्या संदर्भामध्ये अनेक शेतकरी बांधवांच्या वेगवेगळ्या तक्रारी असायच्या आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या तक्रारी येणार नाहीत याची पण काळजी आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे सगळ्यांना घ्यावी लागेल. आणि चांगलं काम, शेतकऱ्यांच्या हिताचं चांगलं काम कसं आपल्याला उभं करता येईल. निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतात आणि ठीक आहे, आता ज्यांचं संधी मिळाली देवाच्या आशीर्वादाने आणि ताईंना तर आता चिठ्ठी त्या माध्यमातून संधी मिळाली. एकदा जनता जनार्दनाचा कौल आपल्याला मान्य करावा लागतो आणि म्हणून ज्यांना कदाचित संधी नसेल मिळाली, पण मला वाटतं की निवडणुकीपुरतं राजकारण ठेवून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी एक टीम म्हणून, शेवटी आपण उत्तरदायित्व आहे ते शेतकऱ्यांच्या प्रती आणि म्हणून शेतकरीच्या हितासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करावं, एवढंच मी या निमित्ताने आपल्या सर्वांना विनंती आवाहन करेन. आपल्या सर्वांचे मी आभार मानतो, सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SNJBचे श्री हिरालाल हस्तीमाल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची 42 वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. ISTEचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे 20 पेक्षा जास्त पेटंट मान्यता. IIT Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, ENTC engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.